निवडणूक आयोगानं लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान देशभरात मोठ्या प्रमाणात रोख रक्कम, मद्यसाठा, अंमली पदार्थ, सोनं, चांदी इतर अन्य प्रकारचे घबाड जे आहेत ते जप्त केले आहे. कोणत्या राज्यात किती घबाड जप्त करण्यात आलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रोख रक्कम सहाशे पंच्याहत्तर कोटी आतापर्यंत election commission नं आपण बघतोय जप्त केली आहे. ड्रग्ज एक हजार एकशे दहा कोट, सोनं पाचशे तीन कोटींचं, अन्य वस्तू पन्नास कोटींच्या जप्त केलेल्या आहेत. एकूण दोन हजार पाचशे पन्नास कोटींचा मुद्देमाल आतापर्यंत election commission नं हा सीज केलाय. महाराष्ट्राचा आपण बघूया, रोख रक्कम आतापर्यंत चाळीस कोटी सापडली आहे, तर मद्य मिळालेलं आहे एकवीस कोटींचं, सहा कोटींचं ड्रग्ज मिळालेलं आहे, अतिशय दुर्दैवी अशी बाब. सोनं पंचेचाळीस कोटींचं आणि अन्य वस्तू आपण बघतोय. एकूण किंमत एकशे बारा कोटी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत मुद्देमाल जप्त झालेला आहे. याच्यावरनं लक्षात येईल की मतदारांना आमिष दाखवण्यासाठी काय केलं जातं. रोख रक्कम सात कोटी गुजरातमध्ये आतापर्यंत सापडले, तर मद्य सापडले गुजरातमध्ये दहा कोटींचं, पाचशे कोटींचं ड्रग्ज मिळाले गुजरातमध्ये. याच्यावरनं लक्षात येईल की काय परिस्थिती आहे. सोनं मिळालं एक कोटींचं आतापर्यंत, अठरा कोटी अन्य वस्तू मिळाल्यात, पाचशे अठरा कोटी एकूण किंमत. तामिळनाडूमध्ये आपण बघतोय दोनशे दोन कोटी रोख रक्कम सापडली आहे, तीन कोटीचं मद्य आतापर्यंत तामिळनाडूत जप्त केलं गेलंय, तर अडतीस लाखांचं ड्रग्ज आहे ते देखील जप्त, सोनं दोनशे शहाऐंशी कोटींचं, अन्य वस्तू या आठ कोटी रुपयांच्या. एकूण तामिळनाडूत आतापर्यंत चारशे नऊ कोटींचा मुद्देमाल जप्त. नवी दिल्ली राजधानीत आपण बघतोय बत्तीस कोटी रोख रक्कम आतापर्यंत सीज केली आहे, तर दोन कोटींचं मद्य आतापर्यंत जप्त. ड्रग्ज तीनशे अठ्ठेचाळीस कोटींचं सापडलंय आतापर्यंत, तर सोनं सापडलंय पंधरा कोटींचं. अन्य वस्तू काही सापडलेल्या नाहीयेत, मात्र एकूण मुद्देमाल जातोय तीनशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक चार कोटी. नवी दिल्लीची ही अवस्था. मतदारांना आमिष दाखवण्यासाठी काय काय केलं जातं. आंध्र प्रदेश आपण बघतोय रोख रक्कम एकशे सदतीस कोटींची, तर मद्य सापडलेलं आतापर्यंत सव्वीस कोटींचं, ड्रग्ज सापडलंय पाच लाखांचं, तर सोनं तेहतीस कोटींचं आतापर्यंत सापडलंय, अन्य वस्तू अठरा कोटींच्या.
आंध्र प्रदेशमध्ये आतापर्यंत दोनशे सोळा कोटींचा मुद्देमाल जप्त केलेला आहे पोलिसांनी. आणि पंजाबची अवस्था आपण बघूयात. वीस कोटींची रोख रक्कम आतापर्यंत election commission नं सीज केली आहे, तर सात कोटींचं मद्य इथं सापडलंय. एकशे चोपन्न कोटींचं ड्रग्ज इथे सापडलंय. अठरा कोटींचं सोनं सापडलंय, तर पंचवीस लाखांच्या वस्तू देखील इथे सापडल्यात. पंजाबमध्ये एकूण दोनशे एक कोटींचा मुद्देमाल election commission नं जप्त केलाय. आणि युपीमध्ये वळूयात, रोख रक्कम सदतीस कोटी आतापर्यंत सापडली. उत्तर प्रदेशमध्ये मद्य चाळीस कोटींचं आतापर्यंत जप्त केलंय, तर ड्रग्ज वीस कोटींचं जप्त केलंय. एकोणसत्तर कोटींचं सोनं देखील जप्त. आणि एकूण आपण बघूया उत्तर प्रदेशमध्ये मुद्देमाल जो आहे तो एकशे सहासष्ट कोटींचा आतापर्यंत जप्त केला गेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.